आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या चर्चांनी सध्या वादळ उठले. एकीकडे या चर्चांना राजकीय रंग चढत असतानाच दुसरीकडे उबाठा गटात मात्र वेगळीच उलथापालथ सुरू आहे. नाशिक आणि सांगलीनंतर आता कोकणातील नेत्यांच्याही नाराजीचा वरचा सूर लागला. उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते आणि कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या मनातील खदखद जाहीरपणे बोलून दाखवली. यामुळे उबाठा गटातील अंतर्गत विसंवाद तर पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाच, शिवाय पक्षाच्या संघटनात्मक स्थैर्यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तर भास्कर जाधव यांना नेमकी कोणती खंत सतावतीये? नाशिक, सांगलीनंतर आता कोकणातही उबाठा गटात नाराजीची चाहूल लागलीये का? आणि युतीच्या चर्चा सुरू असताना उद्धव ठाकरे पक्षातील गळती रोखू शकणार का? याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. एकीकडे राज्यभरात सर्वत्र उबाठा गट आणि मनसेच्या युतीच्या चर्चांनी जोर धरलाय. जवळपास गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून या चर्चा सुरू आहेत. मात्र दुसरीकडे उबाठा गटात नव्या नाराजीचा स्वर उमटू लागलाय. उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते आणि कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव यांनी नुकतीच आपल्या मनातील एक खंत व्यक्त केली आहे. चिपळूणमधील एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की 2019 साली मला मंत्रिमंडळात घ्यायला हवं होतं. सर्वात जास्त जुना आणि सर्वाधिक वेळा निवडून आलेला आमदार मीच होतो. मला घेतलं नाही, तो माझा अधिकार होता, पण मला संधीच मिळाली नाही. त्यानंतर मी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. अनेकदा अनेकांनी माझ्या पुढ्यातील ताट ओढण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या आयुष्यात मी कधीच कुणाचं ताट ओढलं नाही. पक्षात राहून पक्षाच्या विरोधात काम करणारे हे महागद्दार आहेत, अशा शब्दात त्यांनी आपली खदखद बोलून दाखवली. खरं तर भास्कर जाधवांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधीही त्यांनी अनेकदा उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे. मला माझ्या अपेक्षेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही किंवा आपल्या पक्षाची आता जवळजवळ काँग्रेसच झाली आहे, अशी विधानं त्यांनी याआधीही केली होती. यावेळी मात्र त्यांनी आपली मंत्रिपदाची अपूर्ण राहिलेली इच्छा बोलून दाखवली. त्यांच्या या विधानानंतर सध्या अनेक तर्कवितर्कही लावण्यात येत आहेत. भास्कर जाधव यांचं हे विधान केवळ त्यांच्या वैयक्तिक नाराजीचं प्रतीक नाही, तर कोकणातील कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेल्या अस्वस्थतेचा स्पष्ट संकेत असल्याचं दिसतंय. उबाठा मनसे युतीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांचं हे विधान अतिशय महत्त्वाचं ठरतं. दुसरीकडे नाशिकमध्ये सुद्धा बंडखोरीचा नवा अंक पाहायला मिळतोय. नाशिकमधील उबाठा गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी आपली नाराजी बोलून दाखवल्यानंतर नुकतीच त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. त्यानंतर आता पक्षांतर्गत घडामोडींना वेग आलाय. त्याचं झालं असं की नुकतीच उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर एक बैठक बोलावली होती. या बैठकीसाठी नाशिकमधील सर्व प्रमुख पदाधिकारी दाखल झाले, परंतु महानगर प्रमुख विलास शिंदे मात्र अनुपस्थित होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले.
विलास शिंदे हे कौटुंबिक कारणामुळे अनुपस्थित होते असं कारण सांगण्यात आले. मात्र अलीकडच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही अनुपस्थिती सहज नसून राजकीय संकेत देणारी असल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी झालेल्या त्यांच्या मुलीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित राहिले होते. यावेळी त्यांनी शिंदे आहेत शेवटी शिंदेकडेच जाणार असं विधानही केलं होतं. शिवाय सुधाकर बडगुजर यांनी आपली नाराजी व्यक्त करताना नाशिकमध्ये विलास शिंदे यांच्यासह आणखी 10 ते 12 जण नाराज असल्याचा दावा केला होता. त्यामुळेच आता विलास शिंदेच्या अनुपस्थितीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालंय. खरं तर नाशिक महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंसाठी कायमच प्रतिष्ठेची लढाई राहिली. अशा वेळी विलास शिंदे यांच्या अनुपस्थितीने उबाठा गटाची चिंता वाढली. पालिका निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेतील अनिश्चिततेमुळे ठाकरे गटाची मदार डगमगण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यात आता भास्कर जाधवांच्या विधानाने आणखी भर पडली. तुम्हाला काय वाटतं, नाशिक नंतर आता कोकणातही नाराजीचे पडसाद उमटू लागल्यानं महापालिका निवडणुकांच्या तोंडावर उबाठा गटासाठी ही धोक्याची घंटा असावी का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.